जय हिंद मित्रांनो, मी डॉक्टर अविनाश शिंदे आणि तुम्ही बघत आहात माझा चॅनल Straight drive. स्ट्रेट ड्राईव्हच्या सर्व परिवारामध्ये आपलं एकदा परत एकदा सहर्ष स्वागत. माझ्याशी तुम्हाला नम्र विनंती राहील की तुम्ही माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा, पुढे पाठवत राहा, जेणेकरून आपले जे देश भक्तीचे जे विचार आहेत तर ते जास्तीत जास्त जणांच्यापर्यंत आपल्याला पाठवण्यात येतील. मित्रांनो, बांगलादेशमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. बांगलादेशमध्ये अनन्वित हिंदूच्या वरती अत्याचार चालू आहेत. बांगलादेशमध्ये क्रौर्याची अक्षरशः परिसीमा गाठली गेलेली आहे मित्रांनो. आरक्षणावरून चाललेलं जे आंदोलन आहे तर ते भरकटत गेलं. शेख हसीना यांची पदच्युती झाली आणि ते आंदोलन जे आहे तर ते हिंदूंच्या नृशंस नरसंहाराकडं कसं आलं तर तेच काही जगाला कळेनासं झालेलं आहे. हिंदूंची अक्षरशः तिथं कत्तल चालू आहे. हिंदूंच्या माता भगिनी पूर्णपणे अत्याचारित होत आहेत, प्रताडित होत आहेत. त्याच्यानंतर हिंदू बांधवांच्या वरती किती अत्याचार केले जात आहेत तर त्याची परिसीमा गाठली गेलेली आहे बांगलादेशमध्ये आणि याची चौकशी न केलेली बरी असं वाटते मित्रांनो. इतकी म्हणजे क्रौर्याची परिसीमा त्या ठिकाणी गाठली गेलेली आहे. आपल्या इथले हिंदुत्ववादी संघटनांनी आणि तमाम जे कोणी देशभक्त असतील तर त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. आणि मी कोल्हापुरातल्या मुस्लिम बांधवांचं देखील या निमित्तानं अभिनंदन करतो की त्यांनी हे जे काही हिंदू आहेत जे अत्याचारित होत आहेत आणि प्रताडित होत आहेत तर त्याच्या विरुद्ध, बांगलादेशच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे. आणि कोल्हापुरातल्या एक हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक जे आहे, जे शाहू महाराजांनी वारंवार आपल्याला सांगितलं होतं, त्यांच्या कृतीतून दर्शवून दिलं होतं, तर ते एक प्रतीक आहे, तर ते दर्शवून दिलेलं आहे. असो मित्रांनो, तो आपला आजचा मुद्दा नाही आहे. आजचा आपला मुद्दा आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे यांनी परवा दिवशीच एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपले विचार मांडले. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हिंदू आणि हिंदुत्व हा जो शब्द आहे तर तो जवळजवळ 14-15 वेळा वापरला. उद्धव ठाकरे यांनी दादरची जे हनुमानचं मंदिर आहे तर त्या हनुमानाच्या मंदिराच्या प्रशासनाकडून एक नोटीस आलेली आहे हनुमानाच्या मंदिराला की तुमचं मंदिर आहे तर ते अतिक्रमणामध्ये आहे आणि ते मंदिर का काढण्यात येऊ नये, अशा स्वरूपाची एक नोटीस प्रशासनानं हनुमान मंदिराच्या व्यवस्थापनाला दिलेली आहे. तर उद्धव ठाकरे यांचं असं मत पडले की तुमचं हिंदुत्व जे आहे तर ते खरं नाही आहे, तुमचं हिंदुत्व जे आहे तर ते शेंडीत जाणवायचं हिंदुत्व आहे. आणि ज्या वेळेला दादरमधल्या एका हिंदू मंदिराला नोटीस काढली जाते त्यावेळेला तुमचं हिंदुत्व कुठं जातं? त्यावेळेला तुम्ही पळपुट्या माणसासारखं बिळात लपून बसता. आणि ज्यावेळेला बांगलादेशमधला हिंदू जो आहे तर तो प्रताडित होतो तर त्यावेळेला नरेंद्र मोदी सरकार काय करतंय? आणि नरेंद्र मोदी सरकारला त्यांच्या समर्थकांनी प्रश्न विचारायला पाहिजे की तुम्ही काय केलंय त्याच्यासाठी. बांगलादेशमध्ये जे अनन्वित अत्याचार घडतात आणि अमानुष क्रौर्य तिथं दाखवलं जातंय तिथल्या मुसलमानांच्याकडून, बांगलादेशमधले अत्याचार बघितल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासारखे जे मूळ हिंदुत्ववादी आहेत तर त्यांच्या हृदयाला पाझर न फुटला तर नवलच आहे. त्या एका पाझरापोटी आणि त्या एका मानवतावादी भावनेतनं उद्धव ठाकरे यांनी ती विधानं केलेली आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांनी जी विधानं केलेली आहेत तर ती विधानं करण्याची ही जी वेळ आहे तर ही खरोखर योग्य आहे का? त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या शाखा प्रमुखांची, विभाग प्रमुखांची मुंबईतल्या सगळी बैठक घेतली, कारण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जवळ येऊन ठेपतायत. महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आहे. महाविकास आघाडीला जेमतेम एक 57 सीट्स मिळालेल्या आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीला आता कोणी काळं कुत्रं देखील विचारत नाही, अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. उद्धव ठाकरे यांनी आपल्या बैठकीमध्ये सर्व शाखा प्रमुखांना आणि सर्व विभाग प्रमुखांना असा संदेश दिलेला आहे की आपले हिंदुत्वाचे जे विचार आहेत, आपले जे बाळासाहेबांचे जे विचार आहेत तर ते लोकांच्या घरोघरी घेऊन जावा, ते लोकांच्या घरोघरी पोहोचले पाहिजेत, ते लोकांच्या मनामनामध्ये पोहोचले पाहिजेत. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ही देखील वेळ आहे तर ती उद्धवजींनी अत्यंत चुकीची निवडली. कारण उद्धवजींच्या विषयी असं सांगता येईल की ज्यावेळेला उद्धवजी हे काँग्रेसवासी झाले, बाळासाहेब हे काँग्रेसमध्ये जो कोणी गेला तर त्याला ज्या पद्धतीनं आपले लोक म्हणतात स्वर्गवासी झाले, तर त्या पद्धतीनं बाळासाहेब म्हणायचे की काँग्रेसवासी झाला. इतकी बाळासाहेबांच्या मनामध्ये काँग्रेसविषयी चीड होती आणि उद्धव ठाकरे यांच्या मते ते काही अपरिहार्य परिस्थितीतून काँग्रेसवासी झाले असतील, परंतु ज्या क्षणी ते काँग्रेसवासी झाले त्या क्षणी त्यांनी तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो असं जे भाषण द्यायचं होतं तर ते बंद करून टाकलं. तमाम देशप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणायला लागले. लोकसभेमध्ये त्यांचा पक्ष हा जो फुटला होता पूर्णपणे सहानुभूती त्यांच्या पक्षाकडे होती, त्यामुळे लोकांनी ते देखील सहन करून घेतलं की बिचाऱ्याचा पक्ष फुटलाय तर आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे, शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे म्हटल्यानंतर आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे, मराठी माणसांना एका दुसऱ्या मराठी माणसासाठी जो लढतो तर त्याला सहकार्य केलं पाहिजे. या भावनेतून उद्धव ठाकरेंना मतदान झालं, या भावनेतून शरद पवारांना देखील मतदान झालं आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या दोघं हे असे कसलेले बॉलर्स आहेत राजकारणामधले की त्यांनी बीजेपीला आणि या शिंदे शिवसेनेला पूर्णपणे यांची दाणादाण करून टाकली आणि अजितदादा पवारांच्या देखील दांड्या गुल करून टाकल्या. त्यामुळे लोकसभेच्या मिळालेल्या प्रचंड यशानंतर उद्धव ठाकरे यांना असं वाटत होतं की हे जे तमाम मुस्लिम बांधवांची मतं जी भाजप विरोधामुळे आपल्याकडे वळलीत आणि जे शिवसेनेच्या उमेदवारांना, उबाठा उमेदवारांना जे प्रचंड यश संपादित झालं तर त्या यशाची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये होईल. परंतु विधानसभेमध्ये मित्रांनो असं काही घडलं नाही. विधानसभेमध्ये हिंदू मतांचं काउंटर पोलरायझेशन झालं, एक काउंटर विकेंद्रीकरण झालं आणि त्याचं एक फलित म्हणून हे सगळे महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यातल्या त्यात नशिबाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष आहे शिवसेना, तर याला देखील मुंबईमधल्याच मतदारांनी तारलं. मुंबईमध्ये त्यांच्या तब्बल 10 सीट्स निवडून आल्या.
एकूण 20 सीट्स ज्या निवडून आल्या तर त्याच्यापैकी 10 सीट्स या एकट्या मुंबईतल्याच आहेत. हे उद्धव ठाकरे यांचं जे यश आहे तर ते दुर्लक्षण्याजोगं नाहीच आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाशी जी केलेली प्रतारणा आहे, सर्वसामान्यांच्या मते काय दृष्टिकोन आहे हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून विशद करतोय. मध्ये कराडमध्ये रिक्षावाल्यांच्या मध्ये एक चर्चा चालू होती तर ती व्हायरल झाली होती. तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे जे काही काँग्रेसवासी झालेले आहेत आणि त्यांनी हिंदुत्वाशी जी प्रतारणा केलेली आहे तर त्याच्याविषयी फार शेलक्या शब्दामध्ये त्यांची संभावना केली होती. उद्धव ठाकरे यांनी तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो हे म्हणायचं सोडून दिलं. लोकसभेमध्ये त्यांना सहकार्य झालं, परंतु आता त्यांनी तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो, मातांनो म्हणायला सुरुवात केली. राहुल गांधींच्या समोर त्यांनी हिंदू हा शब्द न काढण्याची जवळजवळ प्रतिज्ञाच केली होती. त्यामुळे देखील जनसामान्यांच्या मध्ये नाराजी होती. उद्धव ठाकरे यांच्या लोकसभेच्या विजयी मिरवणुकीमध्ये जे हिरवे झेंडे फडकले, ॲक्च्युली ते हिरवे झेंडे हे जे इस्लामचे झेंडे असतात तर ते हिरवे झेंडे होते, त्याचा आणि पाकिस्तानचा काही दुरान्वयानं देखील संबंध नाही. परंतु सर्वसामान्य माणसाला मित्रांनो पाकिस्तानचा झेंडा आणि इस्लामचा झेंडा याच्यामधला फरक समजत नाहीये. उद्धव ठाकरे यांच्यासारखा ज्या वेळा जाज्वल्य राष्ट्रभक्ती मनामध्ये असणारा, रुद्राक्ष गळ्यामध्ये आणि रुद्राक्ष हातामध्ये घालणाऱ्या बाळासाहेबांचा मुलगा ज्या वेळा त्याच्या विजयी यात्रेमध्ये हे जे हिरवे झेंडे काही आहेत तर ते फडकतात, त्याच्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या राष्ट्रभक्तीवरती, उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वावरती संशय घेण्याचं काम बऱ्याच लोकांनी केलं. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आणखीन एक बातमी प्रसृत झाली होती. एक वर्तमानपत्राचं जे कात्रण होतं तर ते व्हॉट्सअपवरून व्हायरल करण्यात आलं. ते म्हणजे 1992 आणि 93 मधला जो दंगलीमधला जो सहभाग आहे तर तो एक शिवसेनेची चूक होती असं उद्धव ठाकरे एका ठिकाणी म्हणालेत, असं त्या पद्धतीचं ते कात्रण होतं. मला बऱ्याचशा मित्रांनी सांगितलं की ते कात्रण जे आहे तर ते मॉर्फ केलेलं आहे आणि ते बनावट केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांची बदनामी करण्यासाठी. परंतु त्याचा जो एक प्रकारे खंडित करणारा जो युक्तिवाद आहे तर तो उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक अजिबात करू शकले नाहीत. परिणामी उद्धव ठाकरे यांचं जे हिंदुत्व आहे तर ते लोकांना बेगडी वाटायला लागलं आणि ज्या पक्षानं 370वं कलम कॅन्सल केलं, ज्या पक्षानं ट्रिपल तलाक सारखा जुलमी जो कायदा आहे तर तो कॅन्सल केला, ज्या पक्षानं 500 वर्षापूर्वीचा राम मंदिराचा जो प्रश्न आहे तर तो सोडवून ज्या पक्षानं 22 जानेवारी रोजी इथं भव्य राम मंदिर उभारलं अयोध्येमध्ये, तर त्या पक्षाचं जे हिंदुत्व आहे ते 24 कॅरेट गोल्ड सारखं लोकांना खणखणीत सोन्याचं नाणं वाटायला लागलं आणि लोकांनी अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला डावललेलं आहे आणि लोकांनी भाजपसारख्या हिंदुत्ववादी पक्षाला आणि शिवसेनेसारख्या म्हणजे शिंदे गटासारख्या शिवसेनेसारख्या हिंदुत्ववादी पक्षांना लोकांनी मतदान करून आपल्या जी सामर्थ्याची चुणूक दाखवून दिलेली आहे.
उद्धव ठाकरे यांनी आत्ताच हा मुहूर्त का निवडला? बांगलादेशमधले हिंदू जे आहेत तर ते प्रताडित होत आहेत, कित्येक दिवस प्रताडित होत आहेत, कित्येक दिवस त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत. हे आंदोलन काही आता लवकरात लवकर चालू झालेलं नाहीये. या 10-15 दिवसात ते आंदोलन चालू झालं, उद्धव ठाकरे पेटून उठले, अशातला काहीच सवाल नाहीये. हे आंदोलन जे चालू झालेलं आहे त्याला आता कितीतरी महिने लोटलेले आहेत, कितीतरी महिने झाले बांगलादेशातल्या आमच्या माता भगिनी पूर्णपणे अत्याचारित होत आहेत, प्रताडित होत आहेत, बलात्कारित होत आहेत, तरी पण आपल्या तिथल्या मुसलमानांना काही त्याचं देणं घेणं नाहीये. आणि त्याच्याविषयी उद्धव ठाकरे यांनी गेले कित्येक महिने एक चकार शब्द देखील काढलेला नाहीये. आणि आत्ता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांचा पक्ष मार खातोय काय आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येऊन ठेपतायत काय आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे सलग 15 वेळा हिंदू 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 करतायत काय? तर सर्वसामान्य माणसांच्या मते हे सगळं बेगडी हिंदुत्व आहे आणि हे सगळं जे आहे तर ते बुरख्या आड लपलेलं हिंदुत्व आहे. पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांचे विचार जे आहेत तर ते घरोघरी जायचे. दसरा मेळाव्याला उद्धव ठाकरेंच्या देखील गर्दी व्हायची, कारण बाळासाहेबांचे जे हिंदुत्वाचे विचार आहेत तर ते जर कोणी पुढे नेत असेल तर तो उद्धवजीच असतील अशी जनसामान्यांच्या धारणा होती. कारण राज ठाकरे यांनी त्यावेळेला तिरंगा घेतला होता. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील राज ठाकरे यांचं पानिपत वरचेवर का होत असतं आणि राज ठाकरे यांना पसंती का मिळत नाही, त्यांच्या भाषणांनाच फक्त का गर्दी होते, याचं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण कारण सांगितलेलं आहे. राज ठाकरे यांनी हिंदुत्ववादी भूमिका सुरुवातीपासूनच घेतली असती तर कदाचित वेगळं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळालं असतं. परंतु राज ठाकरे यांनी हिंदुत्वाची भूमिका ही अत्यंत लेट घेतली आणि ते त्याच्यावरती ठाम देखील राहिलेलं नाहीये, त्यामुळे राज ठाकरे यांचं पानिपत झालेलं आहे. हिंदुत्वाच्या विरोधात जो कोणी गेला तर त्याला लोकांनी संपवून टाकलेला आहे. मित्रांनो, ही जी सुरुवात आहे तर ती राजकीय विश्लेषकांच्या पण लक्षात येणार नाही. 1989 साली ज्यावेळेला राम मंदिरासाठी एक भव्य रथयात्रेचं आयोजन अडवाणी साहेबांनी केलं होतं, अडवाणी साहेबांच्या मनामध्ये त्यावेळेला अनेक घटना होत्या की हे जे राम मंदिराचं जे काही काम आहे तर ते पूर्णपणे धार्मिक नसून ते पूर्णपणे राजकीय आहे असं त्यांचं एक मत होतं. आणि या राम मंदिराचा आणि बाबरी मशिदीमधल्याचा संघर्षाचा जो फायदा आहे तर तो त्यांना पर्यायानं भाजपला करून घ्यायचा होता. प्रमोद महाजन असं म्हटले होते की हिंदू माणूस जो आहे तर तो हिंदू म्हणून कधीही मतदान करत नाही, तर त्यांना हिंदू म्हणून मतदान करण्यासाठी कुणीही भाग पाडू शकत नाही. तर ते आव्हान जे होतं तर ते उद्धवजींचे पिताश्री बाळासाहेब ठाकरे यांनी स्वीकारलं होतं. ते म्हणले होते की प्रमोद, मी एक ना एक दिवस या हिंदू समाजाला हिंदू म्हणूनच मतदान करायला भाग पाडीन. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी ते वाक्य खरं करून टाकवलं. ज्यावेळेला 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशीद पडली त्यावेळेला तमाम जे बीजेपीचे नेते मंडळी होती तर ती अक्षरशः सैरभैर झाली होती आणि त्यांना हे सगळं अनपेक्षित होतं. आपण मोर्चा काढला फक्त आणि बाबरी मशीदच क्षणार्धात उद्ध्वस्त झाली.
हे त्यांना पूर्णपणे अघटित आणि अनाकलनीय होतं. त्यामुळं अक्षरशः वाट फटेल तिकडे ते पळत सुटले होते आणि आपल्या स्वतःवरची जी जबाबदारी होती तर ते नाकारत होते. बाळासाहेबांनी एकच वाक्य उच्चारलं की जे मशीद पाडणारे शिवसैनिक असतील तर त्याचा मला अभिमान आहे. आणि या एका वाक्यानं बीजेपीच्या शिडातली पूर्णपणे हवा आहे हिंदुत्वाची तर ती बाळासाहेब ठाकरे यांच्या जहाजाकडे टर्न झाली. आणि बाळासाहेब ठाकरे यांचं जे जहाज होतं तर ते सत्तेच्या पहिलं तरी लागलं होतं. 1995 साली नॉन काँग्रेस गव्हर्नमेंट जर कोणी महाराष्ट्रामध्ये आणलं तर ते बाळासाहेब ठाकरे यांनी आणलं. आणि जी काही काँग्रेस पक्षाची अंताची जी सुरुवात आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये बिगिनिंग ऑफ the end म्हणतो, तर ती काँग्रेस पक्षाच्या अंताची सुरुवात या राम मंदिर आंदोलनापासूनच झाली होती. राम मंदिर आंदोलनापासून बघा, जो हिंदू हिताच्या विरोधात गेला तर त्याचा निपात झालेला आहे. हिंदू जे जनमत आहे तर ते मुस्लिम जनमतासारखं असं उघड उघड दाखवून देत नाही, त्यांची अशी सुनामी नसते, त्यांचा एक छुपा अंतर्प्रवाह असतो. तर तो छुपा अंतर्प्रवाह माझ्या मते ओळखण्यासाठी उद्धवजी पूर्णपणे असमर्थ ठरले. बाळासाहेब ठाकरेंना स्वतःच्या वडिलांना देखील हिंदू हृदय सम्राट काही काही ठिकाणी म्हटलं गेलं नाही. बाळासाहेब ठाकरे यांचे जे बोर्ड्स आहेत तर ते काही काही ठिकाणी जनाब बाळासाहेब ठाकरे असे लागले आणि हिरव्या अक्षरात लागले आणि उर्दू भाषेमधून लागले. तर हे जे सगळे काही उद्धव ठाकरे यांचे पवित्रे होते, उदाहरणार्थ वक्फ बोर्डाच्या विरोधात भूमिका स्पष्ट न करता एक बोर्डचेपी विरोधात भूमिका त्याच्या घेणं, बोर्डचेपी भूमिका घेणं, हे जे सगळं काही होतं तर ते हिंदूंच्यासाठी. आणि उद्धव ठाकरे यांचा जो कोर वोटर होता तर तो कोर वोटर हा हिंदुत्वाकडे बघून शिवसेनेकडे आकृष्ट झालेला हा कोर वोटर होता. हा कोर वोटर त्यांच्यापासून हळूहळू दूर कधी जायला लागला ते त्यांच्या लक्षातच आलं नाही. होय, माझ्या रॅलीमध्ये मुसलमान देखील आलेले आहेत असं ज्यावेळा उद्धव ठाकरे अभिमानानं म्हणायला लागले तर त्यावेळा त्यांनी कळत न कळत जो हिंदुत्वाकडे बघून धनुष्यबाणाला मतदान करत होता यापूर्वीच्या आणि आता देखील तो मशालीकडे आकृष्ट होत होता, अशा त्यांनी हिंदू मतदारांना आणि पर्यायानं मुंबईतल्या मराठी माणूसला त्यांनी दुखावलं आणि त्याच्यामुळं मराठी माणूस पण त्यांच्यापासून दूर गेला आणि हिंदुत्वाकडे जी मतं बघत होती तर ती जी मतं होती तर ती बीजेपीकडे ट्रान्सफर झालीत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं हिंदुत्वाचं जे प्रेम आहे उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये तर ते बेगडी आहे असा सर्वसामान्यांमध्ये आक्रोश सुरू झाला आणि त्याची परिणती जी आहे तर ते विधानसभेमध्ये केवळ आणि केवळ 20 जागा मित्रांनो उद्धव ठाकरे यांना मिळाल्या. तर उद्धव ठाकरे यांनी जी वेळ निवडलेली आहे हिंदुत्वाविषयी तर ती अत्यंत चुकीची वेळ आहे. जनसामान्यांच्यातून त्याच्याविषयी अत्यंत एक रागाच्या प्रतिक्रिया आहेत की आत्ता त्यांना हिंदू दिसायला लागले का? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं पूर्णपणे पानिपत झालं. असं पानिपत जे होतं तर ते अहमदशाह अब्दालीनं देखील मराठ्यांच्या सैनिकांचं केलेलं नव्हतं. एवढं पानिपत जे आहे तर ते भाजप, अजितदादा आणि शिंदे गटाच्या शिवसेनेनं महाविकास आघाडीचं करून टाकलेलं. महाविकास आघाडीला हे महाभकास आघाडी म्हणत होते महायुतीचे लोक, तर अक्षरशः महाविकास आघाडीची महाभकास आघाडी त्यांनी करून टाकलेली आहे. त्यामुळं माझ्या मते उद्धव ठाकरे यांना जर सिरियसली खरोखर हिंदुत्वाच्या विषयी काम करायचं जर असेल तर त्यांनी प्रथम काँग्रेसशी असणारी युती सर्वप्रथम त्यांनी तोडून टाकली पाहिजे. कारण मैं मेरी पक्ष की कांग्रेस नहीं होने दूंगा, अगर मेरे पक्ष की कांग्रेस हो गई तो मैं मेरा दुकान बंद करूंगा, असं जे बाळासाहेब ठाकरे यांचं वचन होतं, जे बीजेपीकडून सातत्यानं लोकांच्या मनावरती ठसवत राहिले होते बीजेपीचे लोक, त्याचा परिणाम जो आहे तर तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आला नाही. परंतु उद्धवजींनी जी हिंदुत्वापासून जी प्रतारणा केली, जे असंगाशी संग प्राणाशी गाठ असं आपल्या संत मंडळींनी सांगून ठेवलेलं आहे आपल्या भारुडातून, तर त्याच्यावरती त्यांनी कॉन्सन्ट्रेट न करता खरोखरच त्यांनी चुकीच्या संगतीशी त्यांनी गाठ करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं त्यांच्या ज्या सीट्स आहेत तर त्या पूर्णपणे पराभूत झाल्या आणि उद्धव ठाकरे यांना पराजयाचं तोंड बघायला लागलं. लोकसभा निवडणुकीमध्ये जे चाखलेले पेढे आहेत, विजयाचे जे चाखलेले लाडू आहेत, तर त्यांची चव विरण्याच्या अगोदरच त्यांना पराजयाचं मुख बघायला लागलं. ही सगळ्यात नामुष्कीची गोष्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी आहे. आणि उद्धवजींच्या वरती प्रेम करणारे जी तमाम हिंदुत्ववादी मंडळी होती तर त्यांच्यासाठी देखील ही वेदनादायक गोष्ट आहे. एखादा मनुष्य किती बदलू शकतो. संजय राऊत सारखा जो सल्लागार आहे, तर मी आणखीन एका ठिकाणी वाचलं की प्रतिपक्षाचा सल्लागार कसा असावा तर तो संजय राऊत सारखा असावा, असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. तर ती उक्ती जी आहे तर ती या निमित्तानं सार्थ होताना दिसते. संजय राऊत सारखा जो सल्लागार आहे तर त्याच्या नादाला लागून उद्धवजींनी पर्यायानं आपलं आणि हिंदुत्वाचं किती नुकसान करून घेतलं. मुंबईमधले जे काही धर्मांध शक्ती आहेत तर त्या उद्धवजींनी हिंदुत्वाचा जो वसा आहे तर तो टाकून दिल्यामुळे शिरजोर झाल्या. मुंबईमध्ये मराठी माणसावरती आणि हिंदू माणसावरती दादागिरी चालू करण्याची ते हिंमत दाखवू लागल्या त्या शक्ती, धर्मांध शक्ती. राहुल गांधींनी एक शब्द प्रयोग वापरला होता की संस्कृतमध्ये एक शक्ती नावाचा शब्द आहे आणि त्या शक्तीच्या आम्ही विरोधात आहोत. म्हणजे राहुल गांधी हे पूर्णपणे हिंदू संस्कृतीच्या विरोधात आहेत असा संदेश या निमित्तानं गेला होता. राहुल गांधींनी तर यापूर्वी जाहीर करून टाकलेलं आहे की हिंदुत्वाला माझा पूर्णपणे विरोध आहे. आता हे हिंदू आणि हिंदुत्व अशी गल्लत निर्माण करायची, हिंदू चांगला आहे असा म्हणायचा शब्द, हिंदुत्व वाईट आहे असा शब्द. परवा दिवशी कोणीतरी जम्मू काश्मीरमधली कोणतरी उपटसुंब उठली आणि ती उठली आणि हिंदुत्वावरती टीका करायला लागली. जर त्यांच्या धर्मावरती टीका केली तर सर तनसे जुदा आणि आमच्या धर्मावरती जर टीका केली तर मात्र आम्ही निमूटपणे सहन करून घ्यायचं. असली हे यांची धर्मनिरपेक्षता आहे आणि असल्याच पक्षांच्या नादाला हे उद्धव बाळासाहेब ठाकरे लागलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी अत्यंत रोषाची भावना आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरे यांनी एकला चलो रे अशी स्वबळावरती वाटचाल करावी आणि हिंदुत्वाचा जो अजेंडा आहे हिंदू हिंदू जे करतायत तर ते सत्तेसाठी न करता त्यांनी खरोखर बाळासाहेबांच्या सारखं हिंदुत्वासाठी करावं, आपल्या हिंदू धर्मासाठी करावं. बाळासाहेब ठाकरे एका भाषणामध्ये म्हणाले होते, मला धर्मांध मुसलमानांची मतं मला नकोत, मला दिलीत तरी पण नकोत. एवढे रोखठोक आणि ओजस्वी हे बाळासाहेबांचे विचार होते. बाळासाहेबांचे विचार म्हणजे एक धगधगते निखारे आहेत मित्रांनो. ते निखारे जे हातात घेतात तर त्यांना देखील भाजण्याची शक्यता असते, तर ते दुसऱ्यांना तरी किती भाजतील त्यांच्या अंगावरती फेकल्यानंतर याचा विचार केलेला बरा. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ते धगधगते निखारे हातात कदाचित घ्यायचे नव्हते, त्यांची ती कुवत नव्हती असं म्हणावं लागेल. त्यामुळे आत्ता जर त्यांनी उशिरा का होईना ते धगधगते निखारे जर हातामध्ये घेतले तर 100% बाळासाहेबांचे जे विचार आहेत तर ते त्यांचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. परंतु उद्धव ठाकरे या ज्या धर्मनिरपेक्षतेच्या कोंदणातून, या धर्मनिरपेक्षतेच्या विळख्यातून हे बाहेर पडतायत का? संजय राऊत यांच्यासारख्या निर्लज्ज माणसाच्या नादाला लागलेले उद्धव ठाकरे हे त्यांची कोंडी फोडण्यात यशस्वी होत आहेत का? आणि धर्मद्रोही शक्तींच्या पाठीमागं लागण्याचं स्वप्न बघणारे उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री पदाची जी स्वप्न बघणारे जे उद्धव ठाकरे आहेत तर हे ती कोंडी फोडतायत का, हे या निमित्तानं बघायला लागेल. काळच या प्रश्नाचं उत्तर देईल आणि बृहन्मुंबई महानगरपालिका ज्या आहेत तर त्याच्यामध्ये जनता या प्रश्नाचं उत्तर देईल. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.